निवडणूक आयोगाला मी याच्या अगोदरही एक पत्र दिवत जिल्हा अधिकाऱ्यांना की आपण निवडणूक निर्णय अधिकारी आहात आपण आमच्या परळी तालुक्यामध्ये सेन्सिटिव्ह किंवा जिल्ह्यामध्ये जे सेन्सिटिव्ह होत आहेत तिथं तुम्ही सी सी टी व्ही लावा पण स्पेसिफिक परळी तालुक्यात तरी सी सी टी व्ही कमी लावलेली आहेत आणि काही लावले होते तर ते बंदही होते काही काळ आणि तिथल्या बाबतीत मी काल जे बघितला प्रकार ते एवढा भयान प्रकार परळीमध्ये करून घेतलाय की काही जणांना दाब विशेषतः धर्मापुरी गाव इंजे गाव मी एवढे जवळ बारा ते सतरा गावाचे जवळपास लिस्ट पाठवली त्या गावामध्ये त्यांनी विशेष करून सगळ्यांना दडप करून वन साइडेड मतं करून घेतलेले आहेत एक एका दोन माणसांनी मतं घेतली आहेत काही जणी काही जणांना शाई लावून काढलेले काही मयत झालेल्या लोकांची मतं झालेले आहेत मयत झालेल्याची मतं कसे होऊ शकतात असे प्रकार घडले आहेत त्याच्यामुळे या कलेक्टर महोदयानं आम्ही आज आपल्याला त्याच्या संदर्भात गेलो होतो की तुम्ही असं झालेलं आहे तस तर त्यांनी म्हणले की नाही आम्ही याला रिशिट पण देऊ शकत नाही असा नियम आहे की जिल्हा अधिकाऱ्याच्या मार्फत निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत आपले यांच्या मार्फत आपण निवडणूक आयोग महाराष्ट्र आणि भारत देश यांना पाठवलं पाहिजे आणि आम्ही तशा पद्धतीने यांच्यामार्फत पाठवायचं माहिती पाठवला आहे ते म्हणे आमचा याच्यावर उल्लेख नाही आम्हाला प्रतिलिपी नाही आता या अधिकारी आहेत यांना त्याचं लॉ माहीत आहे सर्व माहीत आहे ते जाणीवपूर्वक काहीतरी बोलतात आणि आमच्या सर्व टीमला आता त्यांनी काढून दिले की आम्ही हे काही करणार नाही आम्ही याच्यावर निर्णय घेऊ शकत नाही आम्हाला माफ करा नाही मग ते बरोबर आहे ना जिल्हा अधिकारी ज्या बीड जिल्ह्यातल्याच रहिवाशी असताना बीड जिल्ह्यात त्यात कामच करू कसं त्या निवडणुका निर्णय अधिकारी म्हणून आणि एवढंच नाही परत पी आय आहेत काही शिरसाळा पोलीस स्टेशनला दुळे नावाचा बी पी आय आहे परत तुमच्या आणखी बरेच बरे साधे नावाचे एक व्हिडिओ आहेत किंवा तहसीलदारला काम बघतात असे वेगळे वेगळे अधिकारी जे आहेत विशिष्ट समाजाचेच अधिकारी आणि ते बीड जिल्ह्यातच राहिले असं का एकतर अधिकारी आणले केले ते तो विषय संपला पण आता आहे ते सुद्धा बीड जिल्ह्यात ते काम करतायत आणि निवडणूक लागल्याच्या नंतर त्यांना ते काम करता येत नाही बाय तरी पण ते करतायत तरी का ठेवले आणि कोणी ठेवले त्याला जबाबदार कोण त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे मी जिल्हा अधिकारी महोदयांची रीतसर निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहे काल मी स्वतः पाच वेळेस त्यांना अटेंड केलं त्यांनी एक दोन वेळेस मला फोन अटेंड केला एक दोन वेळेस रिस्पॉन्ड केलेला नाही जिल्हा अधिकारीच नाही एस पी साहेबांना पण कमीत कमी दहा वेळेस बोललो पण एस पी साहेब सुद्धा ह्याच्यात काय हो बघतो करतो याच्याशिवाय काही नाही आहे म्हणजे स्पेसिफिक असं उत्तर नाही किंवा तिथं जाऊन बोलणं नाही आहे काल आणखी आमच्या या सर्व प्रक्रियेला काम करताना यांनी थोडा तर रिस्पॉन्स द्यायला पाहिजे होता यांचे कर्मचारी पोलीस यंत्रणेसमोर ही घटना सगळ्या होतात पोलीस यंत्रणा गप्प आहे कारण पोलीस यंत्रणा विशिष्ट करून विशिष्ट व्यवसाय करत होते त्यांचं जे होतं ते त्यांचं पूर्ण या काय बाजून माप झुकत होतं त्यांनी असं कुठंही समजा आपल्याला सहकार्याची भावना ठेवली नाही त्याच्यामुळे पोलीस प्रशासन असेल एस पी साहेब असतील जिल्हाधिकारी म्हणून जिल्हाधिकारी असतील किंवा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ऑब्झर्वरला देखता ऑब्झर्व्हर देखा असे बोलते है बाकी कुठलं काहीच नाही देखता हूं ह्याच्याशिवाय आणि यांनी सांगितलं की करतो याच्याशिवाय दुसरं उत्तर नाहीये डोस काही मिळत नाही त्याच्यामुळे याच्यावर तिचर कारवाई व्हायला पाहिजे जी दोषी आहे त्याच्यावर कारवाई करण्याची निवडणूक आयोग असेल किंवा न्यायालयात जाऊन किंबहुना उद्या न्यायालयात सुद्धा आम्ही रीट करणार जात पातीवर निवडणूक नव्हती ही जाती पातीवर काम पुढच्या उमेदवारनं केलं सत्ताधारीने केलं सत्ताधाराच्या पायाखालची वाळू घसरली यांचं न पाप आहे शेतकऱ्यांचे रोष बेकार बेरोजगारीचा रोष बाकी बरेच काम यांनी जे केलं नाही सरकारवरचा रोष जी ती होता ते मतात दिसणार होता त्याला जाती पातीचा रंग देऊन विशिष्ट एक समाज एक जात फक्त एका बाजूने घ्यायचा परिणाम केला प्रयत्न आणि त्याच्यानंतर त्याच्यावर काही विजय होत नाही ज्यावेळेस त्यांना कळलं जे काय पोल आले काय झालं त्याच्यावर की त्यांनी म्हणलं की आता एन केन काही करून आपल्याला विजय प्राप्त करायचा तर काय करा तर आपण बुथ कॅप्चरिंग करा त्यांना चौकडी यश आलं नाही पण परळी तालुक्यामध्ये बऱ्यापैकी त्यांना यश आलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी बऱ्यापैकी वोटिंग बोगस करायचं काम केलेलं आहे आणि ह्याच्यासाठी जे दोषी आहे तर प्रशासन दोषी आहे प्रशासन या जिल्ह्यातलंच होतं त्याच्यामुळे त्या प्रशासनावर क्लिपसर कारवाई व्हायला पाहिजे आणि रिपोल व्हायलाच पाहिजे नाही झालं रिपोल तर आम्ही पक्ष म्हणून संघटना म्हणून आमचे सर्व इंडिया आघाडी म्हणून कलेक्टरच्या दारात बसणार आहेत त्याचा आम्ही निर्णय आमच्या परिष्ठा लाईनच्यावर घेऊ धन्यवाद